नमस्कार. काल आपण ॲनालिसिस केलं होतं की मार्केटमध्ये एकदा का जर ही लेव्हल निघाली तर आपल्याला नेक्स्ट टार्गेट भेटेल हे वालं, आणि जर या लेव्हलच्या वर मार्केटने क्लोजिंग दिली म्हणजेच सेन्सेक्सने, तर आपल्याला इथून एक वरच्या साईडला मोमेंटम बघायला भेटू शकतो. आता बघा, जेव्हा मार्केटने इथपासून इथपर्यंत मोमेंटम केली तर ही मोमेंटम फास्ट झाली का? नाही झाली. याच्यामध्ये थोडीशी वोलॅटिलिटी आपल्याला बघायला भेटली. याच्यामुळेच मी तुम्हाला मागच्या 2-3 दिवसापासून सांगतोय, मार्केट हे रेंज बाउंड आहे, त्याच्यामुळे तुमचा जो मॅक्झिमम रिस्क रिवॉर्ड पाहिजे तो तुमचा मॅक्झिमम 1:2 किंवा 1:1च पाहिजे. अशा रेंज बाउंड मार्केटमध्ये म्हणूनच कमी प्रॉफिट्स भेटतात. त्याच्यामुळेच मी सांगतोय तुम्हाला की 1:1 किंवा 1:2च रिस्क रिवॉर्ड प्लॅन करा. असो, आता प्लॅन ऑफ ॲक्शन काय असलं पाहिजे? एक्झॅक्ट जे कालच्या लेवल आहे तेच आज आपण कंटिन्यू करणार आहे. कोणती लेवल? 76,800 आणि 76,000. आता हे रेंज बाउंड मार्केट आहे, 800 पॉईंटचं आता इथे रेंज बाउंड आहे. तर ह्या 800 पॉईंटमध्ये जरी समजा आता तुम्हाला उद्या पॉझिटिव्ह कॅन्डल दिसली 76,000वर, का? कारण की इथे बायर्स अवेलेबल आहेत, इथे आपण बघितलं होतं, त्याच्यामुळे अगेन इथं मार्केट सपोर्ट घेऊ शकतं. जर तुम्हाला इथे पॉझिटिव्ह सिग्नल दिसलं तर अगेन तुम्ही इथे 1:1 किंवा 1:2च प्लॅन करा. किंवा मार्केट इथपासून गेलं आणि इथं जर निगेटिव्ह कॅन्डल बनवली तर इथून आपल्याला परत खाली ट्रेड करण्याचा एक चान्स भेटू शकतो. आता काय होतं मार्केटमध्ये, जेव्हा इथे सपोर्ट, इथे रेजिस्टन्स, इथे सपोर्ट, इथे रेजिस्टन्स घेऊन हे लेवल्स वीक व्हायला लागतात, तेव्हा आपल्याला एक साईडला ब्रेकआउट बघायला भेटू शकतो. आता हा ब्रेकआउट कधी येईल हे मला माहीत नाही, पण आपल्याला मार्केटवरती वॉच ठेवायचं आहे आणि जेव्हा हा ब्रेकआउट येईल तेव्हा आपल्याला आधी मार्केट दाखवेल की मी इथे क्लोजिंग करत आहे, तुम्ही इथे एंट्री घेऊ शकता आणि त्यावेळेला आपण इथे एंट्री घेऊ शकतो. अशा प्रकारे रेंज बाउंड मार्केटमध्ये आपल्याला ब्रेकआउटला ट्रेडिंग करता येते आणि इन केस समजा ब्रेकआउट नसेल भेटत तर याच सपोर्टवरती बाईंग करून आपण या मोमेंटमसाठी प्लॅन करू शकतो, पण रिस्क रिवॉर्ड कमी पाहिजे. आणि एकदा का जर मार्केट या लेवलच्या खाली यायला लागलं 76,000च्या, तर अगेन तुम्हाला 75,392 म्हणजेच 75,392ची लेवल बघायला भेटेल. आणि वरच्या साईडला जर एकदा का 76,800च्या वरती निघालं, मग वरच्या साईडला आपल्याला 77,400च्या वगैरे लेवल्स बघायला भेटतील. तसं मी टेलिग्राममध्ये लेवल्स अपडेट करत राहील, त्याच्यामुळे टेलिग्राम चॅनलला फॉलो करा. असो, आता येऊया आपण निफ्टी 50कडे. एक्झॅक्टली जसं सेन्सेक्सने वर्क केलं तसंच निफ्टी 50मध्ये पण वर्क होत आहे. कशावरून म्हणतोय हे बघा, या लेवलजवळ तुम्हाला 23,000 दिसत आहे, म्हणजे मार्केटकडे एक स्ट्रॉंग सपोर्ट इथे आहे. आता उद्या जर मार्केटने इथे पॉझिटिव्ह कॅन्डल बनवली तर आपल्याला अगेन 1:1 किंवा 1:2साठी फक्त इथे एक आपण रिस्क रिवॉर्ड प्लॅन करू शकतो. आणि इन केस समजा मार्केट इथपर्यंत गेलं आणि मार्केटने इथे जर बेरिश कॅन्डल बनवली किंवा एखादा निगेटिव्ह पॅटर्न बनवला तर तुम्ही मग परत इथे बेरिशसाठी ट्रेड करू शकता. पण रिस्क रिवॉर्ड मी परत परत सांगतोय, रिस्क रिवॉर्ड मॅक्झिमम 1:1 किंवा 1:2 प्लॅन करा, कारण मार्केट रेंज बाउंड आहे, व्होलॅटिलिटी असते, स्टॉप लॉसेस हिट होण्याचे चान्सेस जास्त असतात. एकदा का मार्केट याच्या बाहेर आलं मग आपण मोठे रिस्क रिवॉर्ड प्लॅन करू शकतो.
जर उद्या समजा 23,000च्या खाली एक चांगली क्लोजिंग भेटली तर अगेन आपल्याला 22,816पर्यंत एक रॅली बघायला भेटेल डाऊन साईडला. आणि जर वरच्या साईडला आपल्याला 23,240च्या वरती क्लोजिंग दिली तर मग आपल्याला अगेन 23,440, 480 या लेवल्स बघायला भेटतील. पण 23,240च्या वरती मार्केट कसं जातं हे पण डिपेंड करतं, कारण की मार्केट इथून ऑलरेडी इथपर्यंत मूव्ह जर झालं त्याच्यानंतर मार्केटला इथं थोडासा टाईमपास करावा लागेल आणि या टाईमपासनंतर म्हणजेच याच कन्सोलिडेशननंतर जेव्हा मार्केट वरच्या साईडला जाईल तेव्हाच आपण इथे ट्रेड करू शकतो. त्याच्यामुळे जर कन्सोलिडेशन करून वरती गेलं तर तो परफेक्ट सेटअप राहील आपल्याला बाईंग करण्यासाठी 23,280च्या वरती. त्याच्यामुळे माझ्या दृष्टिकोनातून मला वाटतं मार्केट थोडंसं बेरिशच असणार आहे, पण बेरिश तोपर्यंत म्हणणार नाही जोपर्यंत 22,816ची खालची लेवल काढणार नाही. आणि एक्झॅक्टली आपण सेन्सेक्समध्ये पण बघू शकतो, सेन्सेक्समध्ये पण 75,392ची जोपर्यंत लेवल खाली काढणार नाही तोपर्यंत मार्केटमध्ये आपण बेरिशनेस बघू शकणार नाही. कारण की मी परत परत तुम्हाला दाखवतोय, वन डेच्या टाईम फ्रेमवरती मला दिसतंय इथे एक स्ट्रॉंग बाईंग आली होती, अगेन इथे स्ट्रॉंग बाईंग आलेली आहे. त्याच्यामुळे जोपर्यंत या बायरचा स्टॉप लॉस ते हिट होत नाही 75,392च्या खाली तोपर्यंत मार्केटमध्ये नवीन सेलर्स ॲड होणार नाहीत आणि हे जे बायर्स आहेत हे इथे एक्झिट करणार नाहीत. एकदा का इथे चांगली क्लोजिंग भेटली तर इथून बायर्स पण निघतील आणि सेलर्स पण ॲड होतील आणि मार्केटमध्ये अगेन आपल्याला एक शार्प डाऊनफॉल बघायला भेटू शकतो. त्याच्यामुळे माझा दृष्टिकोन अजून पण निगेटिव्ह आहे. जोपर्यंत मार्केट याच्यावरती जात नाही 76,800च्या वरती तोपर्यंत मी मार्केटमध्ये बुलिश होणार नाही. असो, छोटे रिस्क रिवॉर्ड प्लॅन करा, कारण मार्केट रेंज बाउंड आहे आणि स्टॉप लॉस व्यवस्थित ट्रेल करा जेणेकरून आलेला प्रॉफिट हातातून गेला नाही पाहिजे. ठीक आहे, बस मित्रांनो आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.